Karjat तालुक्यात एक तरुण उल्हास नदीच्या पुराच्या पाण्यात पडला. प्रवाहात तो वाहत जात असताना देखील तो स्वतःला वाचवण्यासाठी प्रवाहाच्या विरोधात पोहत राहिला आणि एका ठिकाणी अडकून पडला. तेव्हा प्रशासनाने अपघातग्रस्तांच्या मदतीला या बचाव पथकाला पाचारण केले. या पथकाने प्रचंड प्रवाह असलेल्या पुराच्या पाण्यात उतरत या तरुणाला सुरक्षित बाहेर काढले आहे. या तरुणासाठी हे बचाव पथक म्हणजे देवदूत ठरले आहे. कर्जत मुद्रे येथे राहणारा महेंद्र पवार हा अठ्ठावीस वर्षीय तरुण आज उल्हास नदीला आलेल्या पुराच्या पाण्यात पडला. याच दरम्यान वावे बेणसे भागात असलेल्या काही तरुणांना महेंद्र दृष्टीस पडला. त्यांनी महेंद्रला हाक मारत आपल्याकडे येण्यास सांगितले. मात्र प्रवाह प्रचंड असल्याने महेंद्र प्रवाहात वाहून जात होता. मात्र अशातही परिस्थितीत आपला बचाव करण्यासाठी त्याने प्रवाहाच्या विरोधात पोहणे सुरूच ठेवले. तेवढ्यात महेंद्र एका झाडाच्या झुडपाजवळ पोचला. त्याने कसेबसे झाड पकडत त्या पुराच्या पाण्यात त्याला आधार मिळवला. त्यामुळे तिथे असलेल्या तरुणांनी लागलीच प्रशासनाला याची माहिती दिली. माहिती मिळताच प्रशासनाने खोपोली येथील अपघातग्रस्तांच्या मदतीला या बचाव पथकाला पाचारण केले. काही वेळातच बचाव पथकाचे गुरुनाथ साटेलकर, राजेश पार्टे, अमोल कदम, सौरभ घरत, निलेश यादव, निलेश कुदळे, भक्ती साटेलकर, संकेत पाटील, सुमित गुरव, हनीफ करंजीकर, अक्षय गुप्ता, महेश भोसले, विकास पाटील, जयेश ठक्कर, पंकज बाबुल, पत्रकार मेहबूब जवादार, कर्जत अग्निशमन दलाचे दिनेश हिरे, प्रदीप हिरे, मारुती रोकडे, सोनू परदेशी, भरत भोईर आदी बेणसे येथे पोहोचले. त्यांनी आपली साहित्य सोबत घेत सुरक्षेची काळजी घेतानाच महेंद्र पवार याला वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. उल्हास नदीच्या पाण्याचा प्रवाह प्रचंड होता, तरी दोन तासाच्या थरारक प्रयत्नानंतर बचाव पथकाने महेंद्र याला सुरक्षित बाहेर काढले आहे. बचाव पथक महेंद्र याला घेऊन येताना उपस्थित गावकऱ्यांनी एक जल्लोष करत बचाव पथकाचे आभार मानले आहेत. तर महेंद्र याने देखील बाहेर आल्यावर गुरुनाथ साटेलकर व त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार मानले आहेत.
पोलीस टीम आहे ना, त्यांना सर्वांना मी धन्यवाद करतो. दादा दादा सर्वांना धन धन्यवाद करतो. सर, तुम्हाला सर्व धन्यवाद करतो. मला वाचवलं ना माझा जीव. माझ्या घरची किती रडत असतील हे मला पण नाही माहिती, पण.
कारण सर्वांच्या अ, सदिच्छा त्या मुलाला वाचवण्यासाठी आम्हाला उपयोगी ठरल्या. या गावकऱ्यांचा खरोखरच आभार, त्यांनी आम्हाला खऱ्या अर्थानं मदत केली, मार्गदर्शन केलं.
गावकरी रेस्क्यू टीमचा बी आम्ही आभारी आहोत.
धन्यवाद.
जिवंत आणला यालाच फार महत्व आहे.
धन्यवाद, thank you.